अय, काय करते?
काय?
हा?
काय?
अरे काय करते घरामध्ये? हे वैरण पडली, ते जनावर तोंड वाशी त्या वाकल्या दाखी त्या तुम्हाला.
अहो ते खातच राहते, टाकलं होतं.
काय?
मग बिना खाल्ल्याचे बसले का ते?
हा खरंच.
आणि मग
आता हे का कायमच्या बसायच्या काय?
म्हणजे
मग आता त्यांनी काही खायलाच नाही, उठवणे नाही आले तर काय होईल?
तुम्हाला ते जनावरांचाच विचार पडला, ते घरात पोरगी पडेल तिचं नाही काही.
पोरगी पडली का वरून?
तशी नाही पडली.
हा.
नवऱ्याच्या घरून आपली तर किती दिवस झाले तिला इथं पडेल ती, तुम्हाला कळत नाही का?
ती का बरं जात नाही?
मला काय माहिती काय झालं तिला, तुम्ही जर विचारितच नाही.
अगं तू आई आहे.
सावतर आई आहे मी, काय शक्य नाही, मी काल ताण घेऊ.
अरे हा, बल्ब लागला पाय.
हा. म्हणजे आज तुला विचारला होता काय तो?
नाही नाही, मला असं वाटलं होतं का तिची आई वारलेली आहे, तिच्या जागेवर तू आहे, म्हणजे बा तिचंच प्रेम तू तिला देशील.
हं. हं. मी आहे ना आई, तर मी लग्न करून दिलं होतं ना.
हम्म, हम्म.
हा, आणि मी तुला म्हणले की तू ये आमच्या जवळ आहे म्हणून.
अगं मग लग्न केलं मग का काही प्रेम विसरलं काय आया मालिकीचं?
हा, मग असे चार चार महिने राहत असते पुरी. झाले तिला चार महिने, अजून तिच्या तिकडं फोन येत नाही.
अगं पोट पोट गोळा आहे माझ.
काय मग काय लग्न केलं तिचं, राहून द्यायचं तवा. हा.
बरं तू काय म्हण नाही.
मा म्हणणं असं आहे, तिचं तिकडलं कोणीच तिला घ्यायला ना, तिच्या घरचं कधी फोन येत नाही, तिच्या नवऱ्याचं येत नाही. या पोरीचं नेमकं चाललं काय? चूक हिची आहे का त्यांची आहे?
बोल बरं त्या पोरीला.
पायल हा इकडे ये. आज तर बोलूनच घ्या तुम्ही.
काय होत आता?
तू थोडी मागे सर,
हा बोल, का बाप काय म्हणते पाय.
इकडे बस, थोडी तिकडे सर.
हा.
आणि आता एक काम कर, तुझी आई म्हणती
हम्म. हा.
मी तर इकडे एकटा बसेल राहतो, पण ती पाण्याला जाते, दळायला जाते किंवा शेतात कामाला जाते, तिला टोचीत्यात बाया काही.
हा. हम्म.
मग नाव ठेवते लोक.
म्हणजे तुमची पोर का हो चार महिने झाले इकडे, मग आता अजून तुला किती महिने राहते?
मला नाही जायचं.
तुझ्या आईला काय म्हणले तू?
ऐका, ती डायरेक्ट म्हणते मला नाही जायचं.
मला नाही जायचं.
का
नाही, मला नाही जायचं.
अहो, तिला नवरा गोड नाही लागत तिला.
त्यांचा फोन तरी आला का? घ्यायला आले नाही तर आले तरी मला जायचं नाही.
पाहिलं का पोरगी, घ्या डोक्यावर बसून चालेल मीरा वाटेल ती.
बकुळा?
तुम्हाला जड झाले का मी?
बकुळा, पोरीला काहीतरी त्रास आहे बरं का.
हा. हा का, काय त्रास आहे तुला सांग बरं.
नाही, मला जायचं नाही.
काय खायला नाही का? पोरगी वाळून गेली का तुमची?
अगं मग ती इकडे येऊन तिची तब्येत सुधारली आईच्या घरी.
हा.
हा.
तुला आहे ना नांदायला जावं लागल.
तुम्हाला विहिरीत लोटून द्या, पण मी जाणार नाही नांदायला.
हा.
तू मारून टाका मला, पण मी जाणार नाही.
अय काय बोल
बकुळा, नक्की काहीतरी त्रास असेल आतून पोरीला बरं का.
हा. अहो, काही त्रास नाही आहे, सारखा फोन हातात आहे तिच्या, तिथं काम गोड नाही लागत तिला. हा घरी कोण आहे हो तिथं? तिला काय सासू आहे का त्रास द्यायला? फक्त सासरा आणि तिचा नवरा, तीन माणसं तिला असं होत नाही का काम?
अगं पण मला एक शंका येते, बिन त्रास असल्याशिवाय पार इकडं मरायला तयार झाली. विहिरीत लोटून द्या, कापून टाका, नाही तर मारून टाका.
मग तुला कवर जायचं नाही? वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष का दुसरा पाहायचा?
मला दुसरा नाही पाहायचं, पण मला जायचंच नाही.
का जायचंच नाही म्हणते ती?
हं?
तू कोणताच नको, दुसरा नको आणि तो बी नको.
एक आठ दिवस थांब,
हा
मी काय तुम्हाला म्हटलं नाही लग्न करून द्या, तुम्ही दिलं ना माझं लग्न करून, मला नाही जायचं,
हा. अगं बाई, लग्न झालं नवऱ्याच्याच हाताखाली राहावं लागत. आता मी नाही काय म्हातारा तर राहते. हा
मला नाही जायचं.
पाहिलं का पोर?
जायचं नाही बकुळा,
नाही.
हा
थांब बर का, याचा उलगाडा होईल.
कधी?
अगं कधी फक्त
तुम्ही तुम्ही घरात थांबत आहे का उलगाडा करायला? कधी पोरीला विचारला का?
हे बघ, इतक्या दिवस मी झोपेल होतो, आता ते पाहुणे बोलून घेतो.
हा
हा नाही तर मग थोडा फेरफटका मारितो. मला
ध्यान ठेवा फक्त, बाकी काही करू नका तुम्ही, फक्त ध्यान ठेवा.
तुम्ही काही करा पण मला जायचं नाही, ते एवढं ध्यानात ठेवा तुम्ही.
तिचं एकच लावून धरेल.
आलं ध्यानात, आलं ध्यानात, माझ्या ध्यानात आलंय. मी तिकडचा शोध काढतो आणि इकडचाही काढतो आणि सगळ्यांचाच काढतो. हम्म आणि मग मिलिटरीचा कचका कसा येतो, ज्याचा गुन्हा असेल त्याला दाखवतो.
हा
फक्त तुम्ही आठ दिवस मला परवानगी द्या.
तुम्ही तिच्या घरी जाऊन तरी पहा बरं काय चालू आहे काय नाही.
अगं येडे घरी जायचं काहीच गरज नाही.
मग ते म्हातारा बी येईना नाव घ्यायला.
अ, तुम्ही काय जाता त्याच्या घरी? मला नाही जायचं तर मग काय जाता त्याच्या घरी तुम्ही?
हा हा
हा
आहे का?
सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. तुला किती जायचंय तिकडचा हा बी मी वजवच काढून घेतो. आणि तुझ्याही तुला काही कुरकुर करीत असेल ना तर मग तोही खुलासा मी
हा
मी शब्द बोलत नाही.
मला बोलत नाही ती काही.
हा
नाही का?
नाही
मी कायला बोलू?
तू तिला काही त्रास देते का?
काय नाही देत.
फुकट खाते ना?
हा काहीच कामाला हात नाही लावीत, दुसरं काही नाही.
बर बरं बरं.
फक्त झाला का दे मला जेवायला आहे त्याचा
का तुमच्या घरची काय सुनवारी का लेख आहे तुमची मी?
आहे का? अहो ती बोलूनच देत नाही आपल्याला.
बकुळा उठ तू.
हा हा ती पार डोक्याच्या वर गेली आता, आता नाही ऐकत ते आपलं.
पाणी मुरत कुठं तरी बरं का.
पाहिलं ना तुम्ही कशी बोलती? हा
अरे मोठी मोठी पोरं बोलती नाही मा पुढं, ही पोरं तर लहान आहे त्यांच्यापेक्षा.
आगाऊ झाली ती, चांगलं बाहेरचं वारं लागलं तिला.
आणि आई का आला नाही ती खालाच आहे का?
अहो खायला मी काय घरात पाहू का तिच्या मागे हिंडू मी? गल्ल्या नाही हिंडू का आता?
अगं तिला हिंडून देते कशाला तू?
अहो ती पाण्याला जर गेली तर त्या त्या हापशावरच कवर थांबते, लवकर येत नाही घरी. हा
आणि तू आता सांगते ना.
आता मला वाटलं असं. आणि माहिती आहे का तुम्हाला आपली टीव्ही बिघडल्यापासून ते शिरप्याच्या घरी जे जाते टीव्ही पाहायला, रात्री बारा साडेबारा वाजता येते घरी, शिरप्याच्या घरी.
हा हा कोणच्या? तो फंटू शिरप्या?
हा
आणि तू आता सांगून राहिली मला.
अहो, मग आता मी म्हणलं जात असन, पण ते आता तिला तर लगेच जायचंच नाही म्हणते नवऱ्याच्या घरी.
बरं थांब, मी आजच्या आज टी व्ही रिपेअर करून आणतो, पाहू बरं पुन्हा तिकडे जाते का.
हा हा मग असं कर.
हां ते बी आणि पाहुण्यांना फोन करतो.
हा हा
तू उठ बरं इथून, फोन करतो.
बरं बरं चालेल.
त्या दिवस वाट पाहतो पाहुण्यांची, आले तर ठीक, नाही तर उद्या फोन करतो, नाही तर मीच जातो. नेमकं कारण कसं आहे, भात शिजला का नाही चाफून पाहिल्याशिवाय समजत नाही. नाही तर घातलंय पाणी, जाळ लावलाय, उतू गेला, कोरडा झाला, पण त्याच्यात कणी राहिली का काय, ती कणी चाफल्याशिवाय ते नाही. आईला ही बायको आहे ना, मागून केली पण इतकी बिनडोके, एका पोरीवर तिचं लक्ष नाही. रामकृष्ण हरी.
राहू दे, सावलीत राहू दे. इथंच राहता का येई भाऊ?
हा इथंच राहते ना.
आम्ही पहिल्यांदा येऊ राहिलो बरं का.
हम्म. काय तिथं बाहेर बसेल इतक्या.
हा हे का येई भाऊ?
राम राम.
राम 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 राम.
राम राम.
काय राव, देवासारखे भेटले. मी उद्या तुमच्याकडे येणारच होतो.
हा ना, असं का?
हा का?
हा, कारण
बरं झालं.
बस इकडं. मला जरा कधी पायाचा प्रॉब्लेम आहे, असं तगडं पसरून बसावं लागत.
हा हा, ते पाय ते काम नाही, ते सांधे वाती त्यांना.
हा
नाही नाही, ह्या घराचा पाया भरेल, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
हा
नाही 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 पायाचा प्रॉब्लेम आहे.
हा,
पायाचा.
तुम्हाला काय वाटतं घराचा पाया
मला वाटलं या घराचा पाया भरायला तुम्ही कारागीर आणलं काय.
बरं आहे बा.
हा
काय कमी आहे? ऐकायला कमी येतं का?
हा आठ महिने झाले सुनाला येऊन, तुमचा काही फोन नाही काय नाही.
हा हा,
हा
मा फोन बिघडेले महाराज.
असं आहे का? मग तिला काय पाठवायचं आहे की नाही?
मग
द्या मग पाठवून.
पण अगोदर आहे ना, मला दोन दिवस तुमच्या घरी मुक्कामाला यायचं आहे.
हां चला ना.
हां,
अहो आमच्या घरात तर लय मजा. आता तिला कोण आहे सासूरवास करणार आहे?
चांगलं ना, तुमचे पाय लागले आमच्या घराला गावाला, तर मग चांगली गोष्ट आहे ना.
फक्त माझ्याशी बोलता नाही ना,
हा
हां
एक एक जण बोला, दोघे संगत गडबड करू नका.
नाही,
हं, कारण मी थोडा त्या पुरीच्याच विचारात आहे. तर मला नेमका खुलासा असा कळा ना, ती पोर म्हणजे मला जायचंच नाही. अरे तुला त्रास कोणाचा आहे हे सांग, मला जायचंच नाही.
तिला त्रास काहीच नाही.
हा
बर
दादा, मी चालली टीव्ही पाहायला शिरप्याच्या घरी.
हा, पुढं आणि आपला टीव्ही काल रिपेअर करून आणला तो
तिकडं चालली मी.
इकडे बाय.
नाही, मी चालली. नंतर तुमचं तुम्ही मिटून घ्या, मी चालले.
या मग
अरे बापरे, पाय हा ना आहे का काय या
यायच्या गावात पाय घाली तुझी का
आकलीचा पत्ता आहे का? घरामध्ये पाहुणे आले. हा
सगळं होईल बर का.
हा
सांगा पुरीला समजून थोडं.
फक्त मला तो सुवारा लागा ना नेमकं.
का पाहुणे आले काय?
हा अगं चा आता जेवण करतील पाहुणे, पाहुण्याला सांगितलं जावे बापूला पाठवून द्या.
हा ना. हा
अहो, काय पाहुणे तुम्ही बसून ठेवली, ती पोरगी गेली ना, तुम्ही म्हणे मी ध्यान ठेवतो.
हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, मला पाहू दे.
हा अहो, काय पाहू दे काय नाही, ती गेली शिरप्याची टीव्ही पाहायला.
खरं
हा
आता पण एक काम कर, पाहुणे तो काहीच मला विषय घ्या, फक्त चहा आण आणि स्वयंपाक कर तू.
काय चला मग तिकडं घरात.
हम्म.
मी म्हणतो बाई घरामध्ये टीव्ही नीट करून आणली, बाबा सांगत होते, तरी मी टीव्ही पाहायला गेले.
हा आणली ना ती पोरगी ना त्यांची लाडाची पहिल्या बायकोची ना.
जाऊ. हा, चला पाहू.
पाणी शिजले माझं.
हा
हा चला चहा
चला चहा घेऊ, जेवण करू
चला.
चहा.
हा
आणि तुम्ही जा.
हा
चालेल चालेल. अं, उद्या मग पाठवून देऊ जावायला.
हा
हा तुम्ही आता चहा बॅग घेऊन कसं
चला.
हा
तुम्ही आले ते आता एवढं लांब.
हा तुम्ही एकदम मस्त झाले जेवण खावणं तुम्ही
उद्या ना.
चला गाडी सापडली पाहिजे आम्हाला.
बरं का.
हा
तुम्ही तेवढं पुरीला सांगा.
हा आम्ही करतो बरोबर.
हा
हा
तुम्ही काहीच काळजी करू नका.
बरं बरं.
हा याच्या अगोदर
खरं काय आहे, आम्ही तुमच्या तोंडाकडे पाहत, तुमच्या स्वभावामुळे आम्ही चालतोय थोडं.
हे बा माझ्या पुढं सगळे संत सुद्धा लेणे होऊन राहिले. हा आणि तुम्ही संत सारखे देवासारखे माणसं आहेत. हा आणि का नको लेणं व्हायला?
हा ना.
बरोबर, बघा तेवढं हो.
चला चालेल.
हो आणि
चालेल चालेल या तुम्ही.
हा या.
येऊ मग.
हा हा
याचा पुरापूर विचार करेल मी. हा
नक्की नक्की.
पाठवून देईल पोराला उद्या.
हा
हो, जावई बापूला पाठवून
हा.
हा.
द्या.
या तुम्ही या. पाहिलं का पाहुणे चांगले, हे आपल्या पोरीला काय तर रोग आहे. हिला नेमका कोणता रोग झाला तेच कळा ना मला.
पाहतो मी आता ती कुठे गेली म्हणजे
हा ती शिरप्याची घरी गेली ना टीव्ही पाहायला.
शी
पाहुणे तिला सासरा पाहिला नाही का काही नाही, कुशाल चालली थोबाड घेऊन.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हा
आता मी लगेच त्याचा मी आता कामाला लागलो.
हा हं.
तू ये ना जनावरांना पाणी बिणी पाच, तुझं तुझं काम पाय, मी येतो आता.
हा बरं बरं चालेल.
हा
हा नाही गेले बाई म्हातारं, पण मग काय माहित बाई पोरगी लयच चाबरी निघली बाई. म्हाताऱ्याला कायची दाद देते ती. मी बी जाते ना थोड्या.
काय काय म्हणतो न्यायला आलं तुझे?
नाही आले आले मी आले निघून, मला नाही जायचं, दादा सांगितलं.
ए जायचं नाही तुला सांगतो, बस तिथे बस.
हम्म, हम्म, हम्म.
यायला तू जर गेलो मग कसं काय होईल?
त्यांना सांगितलं मला मारून टाकू, मी जाणार नाही म्हणे.
येच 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 तू मा- मनासारखी बोली माझी, एकदम एकदम मनासारखी बोली.
हम्म. ती माझी आई मला जबरदस्ती काढायची मागं लागली हो.
त्याच्या आईला ती ना ती लय मागची बायको तशी राहते ना.
हा तीच गाणी काढून द्या काढून द्या चालू तिचं.
जाऊ दे वरती. ए आपला फायदा करताना दोन शब्द बोलले तरी ऐकून घ्यायचे, काय फरक पडत नाही, आपला फायदा आहे ना.
अहो मी मी रोज तिचं ऐकून घेते.
नाही तिच्या गुयात जो चांगलं कूद ना चांगलं गुरकणं म्हणा म्हणा मी मा बापाचं खाते तो काय जाता म्हणा, तुला राहत आलं तर नाही तो चालते होय म्हणा, वाहन जोडते तिला कुठं पोर सर होईल.
तसं तर पण तिला क्यू नाही माझी मांग लागली तिला की हा डायरेक्ट माझ्या मांग लागल ती. ते आपल्याला लफड उघडं पडेल.
आपल्या दिवसाला दिवसा लपडच करायचं नाही, आपलं लपड रात्रीचं करायचं, रात्रीचं कुठं पाच तुझ्या बापाला राहतं दिसत नाही मला माहिती.
मी कुठं चालले का माझा पिच्छा तिने माहिती का तुझ्या घरी मी टीव्ही पाहिले ते ना, त्याने टीव्ही रिपेअर करायला लावेल.
हा. नाही नाही ते म्हणले का आपली टीव्ही म्हणा, आपल्या टीव्हीला ना साधं साधं डिस बारी बारी मालिका लागते नाही म्हणा, शिरपतरावच्या लय बारी बारी मालिका लागत आहेत.
हा
हं? अन म्हणा आम्ही रातभर पिक्चरच पाहतो म्हणा.
आता माझा सासरा ते म- मित्र आले होते मला घ्यायला, मी आले नाही नाही नाही
नाही नाही जायचं नाही बा काय बाय, तुला माहिती शपथ आहे, जर गेले ना मग मी या बाईकडे जीवाचं काय करून घेईन मग.
नाही नाही मी नाही जात, तू टेन्शन नाही घेऊ.
हा जीवाचं जीवाचं काय करून घे, हा मग तेच तर.
मी नाही जात.
हा मग नाही तर मग या बाय मग तू म्हणशील सांगितलं नाही तू तू तुझा आहे.
हा
अगं शिरप्याच्या घरी जाऊन आलो, शिरप्याही नाही ती नाही घरी.
तुम्ही गेले होते का?
म्हणजे काय
मग आता कुठे गेले असं?
बरं एक काम कर, तू जाय घरी जाय तू, मी पाहतो कोण तू येते चल.
का? हं. मी येते ना. हा चल, मी पण येते. मला पाहू द्या आज तिच्याकडे.
आईला पण नेमकी गेली असेल कुठं.
मला तर काहीच कळत नाही बाई या पोरीचे लक्ष ना, मला अजिबात पटत नाही ती पोरगी. माय माय जर सख्खी पोरगी असते ना, मग उभी कापली असती माहिती का?
अगं सखी काय ना सावत्र काय,
हा मा चालत नाही ना काही.
अगं चालून घ्यायचं म्हणा. कोण कोण नाही चालून घ्या, मालक मी आहे ना.
हा अशी उभी फोडल्या.
हा
मी जाणार नाही काही पण झालं.
बाय नाही बाय बाय पिक्चर पण काय बरं दिसतो.
लय भारी पिक्चर.
होय काय बरं नाही ते ना आपल्यासारखी दिसतं का नाही दोघांसारखी त्याच्या.
हा मग
हा हा पाहिलं कसं राजन राणी. हा अरे अरे वा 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 वा.
आपले सारखे ना.
अरे काय काय
हम्म. आपण केव्हा जायचं पिक्चरला?
आहे पिक्चर आहे ना आपण आहे ना आता हे हे बंद करायचं, टी व्ही बंद करायचं, थिएटरला जायचं.
हा.
फार माग बस शेवट माग जाऊ ना आता उद्यापासून.
किती दिवस झाले आपण गेलो नाही.
आता काय आपल्याला पिक्चर पाहायचे काम आहे, आपल्याला दुसरं काय काम आहे? हा पिक्चर पाहू आपण.
हा हा
तुला एक मस्त मोबाईल घेऊन देतो एक मोठा आहे.
हा हे खराब झालाय ना, याच्यात काय दिसत नाही कॅमेऱ्याचे.
हा ते काय हा
हा दे ना लाल कलरचा.
दादा तुम्ही
पाहिले ना तुमची पोरगी? हा अहो कापा ना तिला.
राम राम.
हा
तुझ्या आईच्या तुझ्या आईला
अशी आहे पहा तुमची, पहा तुमची पोरगी म्हणून ती अशी आहे.
मारतो काय
हा
लागल लागल.
अहो मार नका.
अहो मरण नाही, मरण ते बाबा.
तिला आहे ना तिला आहे ना तिला ते ते मोबाईल शिकतो मोबाईल मोबाईल
दे ग इकडं, दे ग इकडे हांट.
हा मोबाईल शिकतो का टीव्ही पाहायला नेतो तिकडे काय काय दाखवतो?
मोबाईल शिकतो मोबाईल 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 शिकतो.
हा
पार आमच्या खानदानीचा चुरा केला हरामखोर तो कुत्र्या.
तो मग आम्ही काय केलं आम्ही काय केलं आम्ही काय केलं आम्ही काय केलं आम्ही कुठं काय करतो?
त्याला चांगला रेपाट तुम्ही धरून.
आम्ही बोलूच लागलो, काही नाही केलं आम्ही.
आम्ही काय आम्ही काय केलं आम्ही काय मुके घेत होतो का बसतो होतो.
बसलो होतो.
त्यामुळं पोरीचा संसार मोडला.
तिला म्हणत होतो सोन्यासारखा नवरा नवऱ्याच्या घरी नांदायला जाय म्हणलो. इकडे इकडे काय करते राहू मी तिला सांगतो समजून.
हा
एक काम कर, एक काम कर, दोन फटके खाईन तू बाजूला बाजूला बाय बाजू बाजू
वाजवा त्याला वाजवा.
मी तिला म्हणलो तो तो नवऱ्याच्या घरी जाईल निघून.
हा
बाजूला होतो. तू एवढा सांगणार तुझ्या आईला घोड्यानं खाल्लं तुझे.
आणि हिला हिला पण वाजवा दोन चार द्या तिला. हा
मग आम्ही काय नव्हतो करत, ते
हा
म्हणजे काय करायचं का राहिलं होतं काय
सांगू लागला मला.
असं का?
करायचं? हा लाज वाटते का तुला? तुम्ही दे- तिला घरात घ्या
तिथं टीव्ही पाहत होती ना,
हा
तुम्ही, घ्या तिला घरी.
काय नव्हतं करत ना आम्ही.
तू घरी चाल आता.
नव्हती करत, आता करायला लावतो तुझ्या आईला तुझे शिका.
अहो तो सांगू लागला ना.